आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news चोवीस. पंढरपूरमध्ये दर्शनबारीचा बोजवारा, दर्शनाची रांग थेट रोडवर, अपघाताचा गंभीर धोका, प्रशासन ठप्प. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस. आज पंढरपूरमध्ये मकर संक्रांती व एकादशीच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झाली आहे. मात्र दर्शन व्यवस्थेच्या अभावामुळे दर्शनबारी थेट मुख्य रोडवर लागल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहे. रोडवर लागलेल्या दर्शनबारीमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भरधाव वाहनाची ये जा सुरू असताना हजारो भक्त रस्त्यावर उभे असल्याने कधीही अनर्थ घडू शकतो, अशी भीती भाविक व्यक्त करत आहेत. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत, रुग्णवाहिका व आपत्कालीन सेवांचा मार्ग अडलेला, लहान मुले, महिला, वृद्ध भक्त गंभीर धोक्यात. प्रश्न उपस्थित होतो, जर या गर्दीत अपघात, चेंगराचेंगरी किंवा जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? भाविकांचा आरोप आहे की एवढ्या मोठ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवरही प्रशासन ठप्प असून कोणतेही प्रभावी नियोजन दिसून येत नाही. श्रद्धेने दर्शनासाठी आलेल्या विठ्ठल भक्तांच्या सुरक्षिततेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पंढरपूरसारख्या तीर्थक्षेत्री अशी धोकादायक परिस्थिती निर्माण होणे अत्यंत गंभीर बाब आहे. तात्काळ दर्शन व्यवस्थेत सुधारणा व सुरक्षिततेच्या उपाययोजना करण्याची मागणी भाविकांकडून होत आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पंढरपूर प्रतिनिधी इम्रान तांबोळी.